दापोली तालुक्यात मुसळधार पावसाने घातला धुमाकूळ, अनेक गावात पूरसदृश्य परिस्थिती. दापोली तालुक्यात गेले 24 तास अविरत आणि धो धो पाऊस पडत आहे. नदी, नाले, ओढे, विहिरी तुडुंब भरून वाहत आहेत. रस्त्यावर पाणी उतरलं आहे. दापोली तालुक्यातील अनेक गावांमध्ये अशी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. दापोली तालुक्यातील आसूद गावातील हे दृश्य आहे. आसूद गावात भात शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, तर अनेकांच्या घरी पाणी शिरले. डोंगरातून आलेल्या पाण्यामुळे शेती पाण्याखाली गेली आहे. रस्त्यांवर देखील पाणी आले आहे. दापोली शहरासह दापोली तालुक्यातील रस्त्यांवर पावसाचं पाणी साचल्याने या रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. आसूद येथे पूर आला होता आणि त्यामुळे दापोली हर्णे रस्ता हा काही काळ बंद होता. सोमवारी बघता बघता पावसाने रौद्र रूप धारण केलं आणि गावामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी केलं. आसूद वाघवे रस्त्यावर दरड कोसळली. मोठ्या प्रमाणात माती त्यामुळे रस्त्यावर पडली, परंतु लगेचच हा रस्ता मोकळा करण्यात आला. हा रस्ता बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात डोंगर तोडण्यात आला आहे, खोदकाम करण्यात आलं आहे आणि त्यामुळे दरड आता कोसळण्यास सुरुवात झाली आहे. आदर्शवाडीच्या अगदी जवळ ही दरड कोसळली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. डोंगरातून वाहत येणारं पाणी थेट लोकांच्या घरीदारी पोचलं आहे, कारण या पाण्याचं कोणतंच व्यवस्थापन केलेलं नाही आहे. कारण या ठिकाणी रस्ता मात्र बनवला गेला, परंतु पाण्याचं कोणतंच व्यवस्थापन केलं गेलं नाही, त्यामुळे हे पाणी आता लोकवस्तीत शिरत आहे. तथापि सोमवारी शाळा महाविद्यालयांना जिल्हा प्रशासनाने सुट्टी जाहीर केली. हा खरंच योग्य निर्णय घेतला आहे. सोमवारी दापोलीमध्ये 176 मिलीमीटर इतका पाऊस पडला. दुपारी 3 वाजेपर्यंतचा हा आकडा आहे. बांधतिवरे येथेही पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. थार कार रस्त्यावरून थेट शेतात पलटी झाली. दापोली तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. नुकतीच लावणी करण्यात आली होती आणि त्यामुळे या पुराच्या पाण्यामुळे भात शेती वाहून गेल्याचं दृश्य आहे. दापोली तालुक्यातील उन्हवरे आणि फरारे येथे देखील घराचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. इब्राहिम अब्दुल कादिर खोत यांच्या घरामागे दरड कोसळली आहे, तर सुलेमान अब्दुल लतीफ खोत यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे. उन्हवरे येथे मंगेश शिंदे यांच्या घरी पाणी शिरलं आहे. युनुस खोत यांच्या इलेक्ट्रिक दुकान तसंच पिठाच्या गिरणीत पाणी शिरलं आहे. उन्हवरे बौद्धवाडी येथील शांताराम धोंडू तांबे यांची घराची पडवी पडली आहे. उन्हवरे येथील सतीश कांसरे यांचे किराणा दुकान व गोडाऊन यात पाणी भरल्याने नुकसान झालं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.